नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आपण पाहतो की जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि आपला जो काही आजचा विषय आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरतीच आहे. आता निवडणुका कधी होणार की होणार नाहीत हे BJP सरकारलाच माहिती, त्याच्यावरती मी बोलत नाही. परंतु कुठल्या गटामध्ये कोण उभं राहते, म्हणजे महायुतीकडून कोण उभं राहणार, महाविकास आघाडीकडून कोण उभं राहणार, त्यासाठी आपण आता पुन्हा एकदा आलो अहिल्यानगरमध्ये असणारा महत्त्वाचा पारनेर तालुका आणि पारनेर तालुक्यामध्ये असणारा सुपा जिल्हा परिषदेचा गट. सुपा जिल्हा परिषद गट, त्याच्याकडे संपूर्ण तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं लक्ष का लागू नये, त्याला एक कारण आहे, ते म्हणजे सुपा या ठिकाणी स्थित असलेली सुपा MIDC. जी तरुण युथ आहे की बाबा ज्यांना आज रोजगार नाही आहे ते तरुण युथ आज MIDC मध्ये वळले आणि मग त्या तरुणांचं असणारं जे जाळं आहे त्यांच्यामध्ये पडलेले जे गट आहेत त्या गटातून मग काही महायुतीकडे असतील, काही महाविकास आघाडीकडे असतील आणि त्याच्यातून वर्चस्वादाची लढाई सुरू आहे. तर सुपा गटामध्ये आता महायुतीकडून कोण निवडणूक लढवणार आहे किंवा महाविकास आघाडीकडून कोण उभं राहत आहे, तर आता सध्याच्या नावांची चर्चा सुरू आहे. प्रॅक्टिकली आपण जर पाहायला गेलं अजून निवडणुकांच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, तरी पण एक आपण जो काही अंदाज लावतोय, आपण जो काही संवाद महाराष्ट्राचा सर्वे केला होता त्या सर्वेची जी काही परिस्थिती होती, सर्वे नेमकी कोणाला आत्ताची नावांची चर्चा आहे त्यापैकी कोणाला कौल देतोय ह्या गोष्टी, परंतु मी कौल कोणाला देतोय मी हे सांगणार नाही, कारण जर एखाद्याची बाजू लावून धरली की लोकांना वाटतं की अरे याचा हा प्रचार करतोय. तर आपण जर तिथली परिस्थिती पाहिली, सुप्यामध्ये महायुतीकडून राहुल पाटील शिंदे यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. आता राहुल पाटील शिंदे कोण आहेत, तर ते या अगोदर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य होते. सुजय विखे, राधाकृष्ण विखे पाटील यांचे ते एकदम तालुक्यातले सर्वात विश्वासू सहकारी म्हणा किंवा त्यांचे एकदम जवळचे कौटुंबिक संबंध असणारे निकटवर्ती ते मानले जातात. राहुल पाटलांचं कसं आहे, विखे सांगतील तसं आहे. आणि तालुका लेवलला कुठलाही किती मोठा विषय असू द्या की विखे कुटुंबाचा पहिला फोन कोणाला जातो तर राहुल पाटील शिंदेला जातो. आणि कुठलंही काम राहुल पाटील शिंदे यांनी मागू द्या की ते विखे 2 मिनिटामध्ये मनावर घेऊन ते काम कडेला घेऊन जाण्याचं काम विखे पाटील करतात, किंवा सुजय विखे असतील, राधाकृष्ण विखे असतील. त्याचबरोबर आपण जर इकडे पाहिलं त्यांच्या अपोजिटला उभं कोण राहणार आहे, तर आता महाविकास आघाडीकडून सचिन आप्पा पठारे या नावाची आपण चर्चा करतो. सुप्यापासून एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती असणारं वाळवणे नावाचं गाव, त्या गावचे माजी सरपंच, भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट जे मोठं एक ट्रस्ट आहे वाळवणे गावामध्ये, त्याचे ते अध्यक्ष होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, नगर दक्षिणचे असणारे खासदार निलेश ज्ञानदेव लंके यांचे ते कट्टर समर्थक, एकदम जवळचे विश्वासू सहकारी मानले जातात. आता आपण जर पाहिलं खासदारांची एवढी मोठी ताकद किंवा सचिन पाटरे यांच्या बाबतीत विषय तुम्हाला सांगायचं झालं, एकदम शांत संयमी आणि शांततेत कुठलंही काम मार्गी लावणारा चेहरा म्हणून सचिन पाटरेकडं पाहिलं जातं. राहुल पाटील शिंदेचा विषय ना, आणि ती तसाच विषय सचिन पाटरेंचा निलेश लंकेंच्या बाबतीत होतो. म्हणजे इकडे जर पाहिलं, राहुल पाटलांनी बी इकडे एखादं काम मागावं किंवा एखादा शब्द टाकावा, तो शब्द एका मिनिटामध्ये पाळला जातो. त्याच पद्धतीनं सचिन पाटरेंनी जर लंके साहेबांकडे एखादा शब्द टाकला तर तो शब्द लंके साहेब टाळत नाहीत. ही खासियत आहे दोन माणसांमधली. म्हणजे तोडीस तोड उमेदवार आहेत. असं नाही का राहुल पाटील त्यांचंही काम चांगलं आहे, सचिन पाटरेंचंही काम चांगलं आहे, परंतु आता या गटामध्ये या दोघांपैकी मतदार कोणाला स्वीकारणार आहे? कारण सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो MIDC. MIDCचा विषय आला की उत्पन्नाचे सोर्स आले. आणि जर तरुणी तुमच्या पाठीमागे जर तुम्हाला खंबीरपणे ठेवायचं असेल, जर तुम्हाला वाटत असेल की बाबा इथल्या तरुणाईची ताकद मला मिळाली पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला नेता निवडणं महत्त्वाचं आहे. आणि मग कोण निवडायचा? MIDC मध्ये सध्या वर्चस्व कोणाचं आहे ही सांगण्याची गरज नाही मला, हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेस संवाद महाराष्ट्राच्या माध्यमातून मीच बोलून दाखवायचं. अनेक पुढे आले. 2 मिनिट विषय थोडा डायव्हर्ट करतो मी, जाणीवपूर्वक करतो की अनेक पुढे आले. विखे कुटुंब असेल, दाते सर असतील, याच्या अगोदर निलेश लंके होते. महाराष्ट्र राज्यात असणारे जे काही वेगळ्या पक्षाचे मोठे राजकीय पुढारी आहेत त्यांनी MIDC बद्दल एकदम असे ग्रीन सिग्नल देऊन ठेवले होते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही याला निवडून द्या, MIDC मध्ये पोरं परमनंट. हे तुम्ही तालुक्यातला कोणत्या मुलाला तुम्ही शिकू नका किंवा सांगू नका. MIDC मध्ये कोणाचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, लेबर कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहेत, ट्रान्सपोर्टचे कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहेत, स्क्रॅपचे कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहेत, मुरमाचे कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहेत, खडीचे कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहेत, MIDC अंतर्गत होणारे रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट कोण घेत आहे, MIDC मधल्या कुठल्या कंपनीला पाण्याचे टँकर कोणाचे चालू आहेत. ह्यो फक्त वरचा वरचा विषय हो. कुठल्या MIDCतल्या कंपनीकडून कोणाला किती हप्ते येतात. या ठिकाणी पुन्हा एकदा मी माझ्या विषयावरती येतो. सुपागट सचिन पाटरे हे पण एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, राहुल पाटील शिंदे सुद्धा चांगलं व्यक्तिमत्व आहे. हा ज्याचा त्याचा विषय राहिला, कुठल्या माणसाचं काम करायचं. मी पुन्हा तुम्हाला तेच सांगतो, कुठला पक्ष पाहू नका, कुठल्याही पक्षाची विचारधारा वाईट नसते हो. हे राजकीय पुढे आपल्या हिशोबाने आपल्या स्वार्थासाठी आपल्या पोळीवरती तूप ओढण्यासाठी विचारधारा बदलवतात, त्याला आपण काय करू शकत नाही. पण योग्य माणसं द्या, जे तुम्हाला न्याय देतील, जे तुमच्यासाठी लढतील, जे तुमच्यासाठी झटतील, अशा योग्य व्यक्तिमत्वांना ताकद देऊन त्यांना तुम्ही या चांगल्या पदावरती बसवा की जेणेकरून तुमचा विकास होईल.